सत्य आपण न्यूज तीच बातमी दोंडाईसा येथे महाराष्ट्र राज्याचे पणन व शिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्हा पालकमंत्री जयकुमार रावल यांना शिंदखेडा येथील भाजपा गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदखेडा शहर भाजपा उपाध्यक्ष मिलिंद पाटोडे यांच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिले सदर निवेदनातून शिंदखेडा नगरपंचायत स्थापनेपासून नगरपंचायत आठ उतारा नोंदवर मालमत्ता कर पाणीपट्टी कर व इतर कर सदर लाभार्थी भरत आले आहेत परंतु रमाई घरकुल योजनेचे लाभार्थी यांनी आठ अ उताराच्या नोंदीवर रमाई घरकुल योजनेचे लाभ घेता येत नाही सदर लाभार्थी यांचे अर्ज नामंजूर होत असल्यामुळे पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त लाभार्थी हे रमाई घरकुल योजनेपासून वंचित राहत असल्यामुळे सदर महाराष्ट्र शासनची शिंदखेडा शहरामध्ये अयशस्वी होत आहे सदर महाराष्ट्र शासन रमाई घरकुल योजना यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र शासन निर्णयानुसार भूमी अभिलेख सिटी सर्व्हेच्या अट रद्द केली आहे तर सदर अनुसूचित जाती या प्रवर्गच्या गोरगरीब सामाजिक आर्थिक मागास लोकांना रमाई घरकुल योजनाद्वारे घर उपलब्ध होतील व महाराष्ट्र शासनाची रमाई घरकुल योजना देखील यशस्वी होईल शबरी आदिवासी घरकुल योजनेची शहरी भागात अंमलबजावणी करणेबाबत महाराष्ट्र शासन निर्णयाप्रमाणे रमाई घरकुल योजना यशस्वी करण्यासाठी शासन निर्णय करण्यात यावा ही विनंती केली आहे यावेळेस निवेदन देण्यासाठी रावसाहेब अनिल वानखेडे यांच्यासह मिलिंद पाटोळे प्रवीण माळी भिला पाटील विनोद पाटील चेतन परमार अजय पानपाटील रावसाहेब न्याहाळसे विनोद पाटोळे प्रवीण पाटोळे रवी पाटोळे रावसाहेब थोरात सूरज देशले आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती यावेळी मंत्री रावल यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाली आहे त्यामुळे लवकरच शिंदखेडा शहरातील सिद्धार्थ नगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर जनता नगर वरपाडे रोड आदी भागातील सर्व वंचित लाभार्थींना रमाई घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील आणि मिळवून देणारच असे आश्वासन यावेळी निवेदनकर्त्यांना निवेदन दिले आहे संपादक यादवराव सावंत शिंदखेडा जय भीम नमस्कार मी आपला मित्र मिलिंद रमेश पाटोळे पानन व शिष्टाचार मंत्री तसेच पालकमंत्री धुळे श्री जयकुमार भाऊ रावल यांना दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रावसाहेब अनिलजी वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली दलित बांधव सिंदखेडा यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून निवेदन दिले निवेदनाचा मुख्य विषय असा की रमाई घरकुल आवास योजनेला असलेली अट सिटी सर्वेची ही रद्द व्हावी त्या जागेवर डॉक्युमेंटरी शिथिलता आणावी आणि महाराष्ट्र शासन निर्णय जाहीर करावा जा ज्यामुळे दलित बांधवांना घरकुल जास्तीत जास्त प्रमाणावर मिळेल व रमाई घरकुल आवास योजना ही यशस्वी होईल अशावेळी जयकुमार भाऊ रावल अनिलजी वानखेडे व वा दलित बांधव यांनी मोठी चर्चा केली जयकुमार भाऊ यांनी शब्दात सांगितलं की या विषयावर मी मार्ग काढतो आणि महाराष्ट्र शासन निर्णय लवकरात लवकर जाहीर करतो जेणेकरून रमाई घरकुल आवास योजना ही गोरगरिबांपर्यंत गरिबांपर्यंत जावी त्याचबरोबर जयकुमार भाऊ रावल अनिलजी वानखेडे व दलित बांधवांमध्ये ही मोठी सकारात्मक चर्चा झाली या विषयावर जयकुमार भाऊ लवकरात लवकर महाराष्ट्र शासन निर्णय व सिटी सर्वेची अट रद्द करतील असे त्यांनी शब्दात सांगितले आहे and press the bell icon. Never miss an update.